आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबिडोल आणि बँजो पार्टी रोप रायटर गायकवाड बंधू विटा विटा रोटरीच्या वतीने एआय ची जादू व आपले भविष्य यावर प्रसिद्ध तंत्रज्ञ अच्युत गोडबोले यांचे व्याख्यान संगणक व मोबाईल युगाच्या क्रांतीनंतर आता तंत्रज्ञानाचा अत्युच्च आविष्कार वाटावा अशा ए आय आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या अभूतपूर्व तंत्रज्ञानाने संगणकीय तंत्रज्ञानाचे संदर्भच बदलून टाकले आहे हे तंत्रज्ञान अनेक अशक्य व वेळखाऊ गोष्टी चुटके करून दाखवत आहे हे तंत्रज्ञान दैनंदिन मानवी जीवन सुखकर करण्यासाठी वरदान ठरत असताना याचा गैरवापरही तितकाच गंभीर ठरत आहे दुसऱ्या बाजूला या तंत्रज्ञानामुळे उद्योग व्यापार शेती तंत्रज्ञानामधील अनेक दैनंदिन कामे कमालीची सुखकर व अतिशय कमी मनुष्यबळ वापरून करता येतील असे तंत्र अवगत होत आहे या तंत्रज्ञानामुळे यापुढे अनेक नोकऱ्या हिरावून घेतल्या जातील असे भाकीत काही तज्ञ करीत असताना यामुळे भविष्यात काही जॉब कमी होतील पण त्याही पेक्षा वेगळ्या प्रकारच्या नवीन संधी प्रचंड मोठ्या प्रमाणावर निर्माण मात्र त्यासाठी तरुणांनी स्वतःला सतत अपडेट करावे लागेल असाही मतप्रवाह जात आहे या वर, या पार्श्वभूमीवर तंत्रज्ञानामुळे दैनंदिन मानवी जीवनावर झालेल्या व येऊ घातलेल्या परिणामांचे अत्यंत अचूक विश्लेषण करण्यासाठी विटा रोटरीने संगणक व एआय तंत्रज्ञान तज्ज्ञ तसेच उद्योग क्षेत्र कॉर्पोरेट जगत संगीत क्षेत्र संगणक तंत्रज्ञान मानसशास्त्र गणित यासारख्या विषयांवर तब्बल पंच्याहत्तर लोकप्रिय पुस्तके लिहिलेल्या सरांना व्याख्यानासाठी पाचारण केले आहे त्यांचे हे व्याख्यान समस्त विटेकरांसाठी विनाशुल्क आयोजित केले असून हे व्याख्यान मंगळवार दिनांक एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ठीक पाच वाजता जय मल्टीपर्पज हॉल मायनी रोड या ठिकाणी आयोजित केले आहे संगणक व मोबाईल साक्षर असलेल्या प्रत्येकाने या व्याख्यानाचा आवर्जून लाभ घ्यावा असे आव्हान विटा रोटरी परिवाराच्या वतीने करण्यात येत आहे रोटरी क्लब ऑफ सिटी सचिन आपधर प्रसिद्धी विभाग किरण तारळेकर स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती एक अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा